नमस्कार, मी पवार अभिजित, Mauli News परिवारामध्ये आपले सर्वांचे स्वागत. सध्या पाहतोय महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांनी महाराष्ट्रातील धाकटी ओळखल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र चाकरवाडी येथील दर्शन घेतलंय आणि ते आज नामनिर्देशन पत्र फॉर्म असा दाखल करणार आहेत. नेमकं त्यांची आज काय भावना आहे हे आज आपण जाणून घेऊया. काय सांगाल बाप्पा, आज तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत, काय भावना आहे?
मी आज माझ्या ग्रामदैवतापासून श्री गणेशाय महाराजांच्या तिथं दर्शन घेऊन श्री क्षेत्र चाकरवाडी इथं आता दर्शन घेऊन फॉर्म भरण्यासाठी जात आहे. या सर्व प्रक्रियेमध्ये माझ्यासोबत माझे काही कार्यकर्ते पण आलेले आहेत. आम्ही जाऊन फॉर्म दाखल करणार.
नेमके आता पाहतोय की बीड जिल्हा नव्हे तर महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा होती, ती म्हणजे मराठा आरक्षणाची. कारण की मनोज जरांगे पाटलांची एकच भूमिका आहे, आम्हाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे. यावर नेमकी तुमची स्पष्ट भूमिका काय असणार आहे?
नाही, बीड जिल्ह्यामध्ये जी काय समाजाची मागणी असेल त्या मागणीसोबत मी असणार आहे समाजाचा घटक म्हणून. त्याच्यामुळे उद्या लोकप्रतिनिधी झाल्यानंतर मी त्या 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 मागणीची ठाम त्यांच्यासोबत राहणार.
नेमकं आता काय सांगाल, सध्या आज तुम्ही फॉर्म दाखल करणार आहेत, नेमकं विकासाचे कोणते कोणते मुद्दे घेऊन तुम्ही उतरणार आहेत?
बीड जिल्ह्याचं मागासलेपण घालविण्यासाठी जो जो काही विकास करावा लागतो ते मी करायचा कटिबद्धतेनं प्रयत्न करणार आहे. इथून मागच्या काळामध्ये ज्यांनी दिल्ली टू गल्ली सरकार होतं त्यांचं या 10 वर्षात काहीही केलेलं नाही. कुठलं रेल्वेचे प्रश्न प्रलंबितच आहेत, तरुणांचा प्रश्न तसाच आहे, तरुणाईच्या हाताला काम नाहीये, इंडस्ट्री एक आणली नाहीये. आणि मी मोदींना बोलवलं, ज्या पंकजाताई आता म्हणतायत म्हणे, तर मग इथून 10 वर्षे त्या का बोलल्या नाहीत आणि का विकास केला नाही, हा प्रश्न माझा त्यांना आहे. आणि त्यांनी विकास करणं गरजेचं होतं, तरी वेळ आली नसती. नाही तर त्यांचा असा आरोप असू शकतो त्यांच्या भगिनीवर की त्यांनी काही विकास केला नाही म्हणून त्यांचं तिकीट कापून यांनी स्वतः घेतला असतं.
नेमकं मतदारांना काय आव्हान कराल तुम्ही?
माझ्या मतदार राजाला बीड जिल्ह्यातल्या मी कळकळीचं आव्हान करणार आहे की तुम्ही सर्वजण मिळून तुमच्यातल्या सर्वसाधारण कुटुंबातील एक शेतकऱ्याच्या मुलाला मतदानरूपी आशीर्वाद देऊन बीड जिल्ह्याचं नेतृत्व करण्याची संधी द्या, अशी अपेक्षा व्यक्त करतो.
आज श्री क्षेत्र चाकरवाडी येथील एका शेतकरी पुत्राने तुम्हाला चेक स्वरूपात एक रक्कम दिली आहे, त्याविषयी तुम्ही काय भावना व्यक्त कराल?
माझ्या खरोखरच डोळ्यात पाणी आलं की माझा एक शेतकरी बांधव शेतकऱ्यांचा मुलगा म्हणून मला आज चेक देतोय की किती काय प्रेम केलं पाहिजे लोकांनी. एवढं प्रेम खूप कमी लोकांना मिळतंय की जे प्रेम मला मिळतंय. आणि हे काय आरोप माझ्यावर करतायत त्यांचं काम त्यांनी करू देत, पण ही जनतेचं प्रेम माझ्यात आहे. धन्यवाद.
धन्यवाद. आपण पाहिलं की बजरंगबाप्पा सोनवणे यांनी सांगितलं की आज त्यांच्यासोबत संपूर्ण समाज आहे, समाजासोबतच ते आहेत आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न ते संसदेमध्ये मांडण्याचा सुद्धा प्रयत्न करणार आहेत.